एकीकडे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सांगतंय, पण वेळ आली की फक्त अभ्यास करीत बसतंय. शासनाच्या आश्वासनावर विश्वास ठेवून कित्येक कर्जबाजारी शेतकरी पुन्हा एकदा आशेने श्वास घेत होते, पण आता त्याच आशा धूसर होत चालल्या आहेत. मोर्शी तालुक्यातील ब्राह्मणवाडा दिवे येथील 55 वर्षीय शेतकरी श्रीधर दिगंबर दिवे यांनी कर्जाच्या ओझ्यामुळे आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचललं. श्रीधर दिवे यांच्यावर शेतीसाठी घेतलेलं खाजगी कर्ज, बँकेचं कर्ज, घराचं कर्ज आणि यंदाच्या हंगामात पुन्हा घेतलेलं पीक कर्ज असा एकूण सुमारे 5 लाख रुपयांचा डोंगर त्यांच्या डोक्यावर होता. कपाशीची लागवड केली, फवारणीही केली, पण दुर्दैवाने कपाशीचं पीक जळून गेलं. उत्पन्नाचं एकमेव साधनही हातातून गेलं. आता न उत्पन्न न कर्जमाफी आणि कर्जदार घरादारात येऊन उभे. या सगळ्या विवंचनेतून हताश झालेल्या श्रीधर दिवे यांनी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. मागे उरले ते फक्त अश्रू ढाळणारे पत्नी आणि मुलगा आणि गावकऱ्यांच्या मनात खदखदणारा एकच प्रश्न, आणखी किती शेतकरी आत्महत्या करतील तेव्हा सरकार जागं होईल? सरकार अजूनही फक्त चर्चा, अभ्यास, घोषणा करण्यात मग्न आहे, पण शेतकऱ्यांच्या वास्तवात रोज एक अंतिम यात्रा निघते.